नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपल्या घरी गणपती बाप्पा आहेत आणि आज गणपती बाप्पांचा आपल्या घरचा चौथा दिवस आहे. तर रोजच दर्शनासाठी पाहुणे तर येत आहेत आणि आज आमची ताई येणार आहे. तर म्हटलं ब्लॉग बनवूया. तर ती संध्याकाळी येणार आहेत आणि आता वाजलेत सहा. तर आज ब्लॉग पाहायला तुम्हाला मस्त अशी मज्जा येणार, कारण की आज भरपूर माणसं असणार आणि आरती करायला पण भरपूर माणसं असणार. आमची माणसं कमी आहेत त्याच्यामुळे आरतीचा आवाज खूप खूपच कमी असतो. आज चार पाच माणसं वाढणार तर आरतीचा आवाज जास्त असणार. काही पाहुणे अचानक आले की व्हिडिओ बनवायला भेटत नाही. तर ही पाहुणे आलेत आणि गावामध्ये आहेत, तर ती आता येतीलच. चला आपण भेटूया नंतर. Bye bye. आणि इकडे मस्तपैकी मिस्टरांनी गावठी भाजी आणली, मळ्यातली कारली, शिरावली, घोसाळी, इकडे काकडी आहे आणि इकडे अळूची पानं आहेत. वड्या बनवायचेत मला, पातोड्या आधी आहेत, आधी बनवलेल्या, पण आता पुन्हा बनवायचेत. आणि इकडे बिरडा साफ करायला घेतलाय, बिरडा साफ करायला घेतलाय आणि इकडे बिरडा पडला पण थोडासा. आणि बघूयातली काहीतरी कारल्याची भाजी बनवेल सुक्की. वड्यांना पीठ वगैरे पण भाजून ठेवले, आता फक्त बनवायचे. अरे अरे आमची पाहुणी आली, पाहुणी आली. नमस्कार मंडळी, काय तुम्ही भरपूर दिवसांनी आली आमची तर. आमच्या लुडोला तुडवला. अरे काय ओवायला आणायचं होतं घास वगैरे. भाऊ घास वगैरे आणू का ओवायला? काय तुम्ही भरपूर दिवसांनी आलं, आता परवा दिवशीच भेटलं सांगा ना, त्या दिवशी येऊन गेलं नाही का. भाऊ चालतो आमची ताई, ताई आत्ताशी आले शिर्डीवरून. त्यांना हा ए शिर्डीशी गेल्यापासून आता आले का तू. आणि आमचे मिस्टर दहीहंडी फोडायला चाललेत. बाबू दहीहंडी अंडाची का दहीहंडी बघ काका दहीहंडी फोडणार आहे. इकडे बनवलंय असा मस्त असा वाळाचा बिरडा, पातळ आमटी केले. इकडे पापड आहेत, इकडे कारल्याची भाजी, वडी आणि भात. हाय गाईज, या या मंडळी जेवायला. कशी आमची पंगत बसले बघा. साडू साडू काय खाता, लाडू का काय? तुम्हाला साडू नाही लाडू नाही दिलं ते.
आहे पण काय सारू श्रावण टाकलाय ना.
अरे हो, मेनू मध्ये दोन लोणचे पण ऍड झाले. हा, गोड लोणचा ना आंबट लोणचा.
वडी.
हा हा, वडी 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 दाखवली होती का नव्हती काय माहिती.
वडी.
हा, म्हंटल त्यांना माणसं खूप गोड आहेत ना, म्हणून कारल्याची कडू कडू भाजी केली. हा, पापड पण दाखवले होते. जेवा पट्टा पट्टा आता.
वड्यानं तेल लावला ना, ताई बोला नाव ना आपल्या वड्यानं.
कशी नावाडी होती ते जाऊ दे ताई. हो, ती दुपारची आमटी होती तर ताई म्हणते हा मस्त वास येतोय ग. आले आले म्हणते त्याच भाजीशी जेवायचे, बोललं नको जेव. दीदी जेवली काय माहिती कशी होती भाजी. जेवशील का आता त्या भाजीशी? ते कसं आहे, दुसऱ्याच्या हातचं असलं का जेवशी वाटतं आमच्या ताईला. जेवशील ना आता? बोल ना, बोल आता. आमटीचा वास घेऊन, हा आमटीचा वास घेऊन म्हणते हा जेवायचे. इकडे आमच्या ताईनी मस्त अशा अळूवड्या बनवायला घेतल्यात. का ग ताई तू बनवायला घेतल्यात बरं? माझा नवरा आ
मदत केली.
मदत. माझा नवरा म्हणतो माझी मोठी मेहुणी आज इकडे आलूवड्या बनवील. कामाला लावले कामाला ताईला बिचारी. काय नाही मी बनवती तर ती म्हणते मी बनवील. ते म्हणतात आई बाबा त्यांच्या बायकोला आराम पाहिजे असं म्हणून ताई तुला हरभऱ्याच्या झाडावर चढवली नाही ना काय ग?
गाईज, गाईज, चला मी दाखवते काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचा.
हम्म बाबा. आणि तिकडे मंडळी गणपती जागवायला गेलेत, आता आम्ही पण जाऊ. बनवा झाल्या वाटतं, तीन झाल्यात.
चला दाखवते यांची मस्ती काय चालले. दादा
तिकडे मी दूध तापत ठेवलाय,
भाग्याने बघा कशी मेहंदी काढली.
<laughs>
बघा, तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करा.
खँगाट मँगाट करून ठेवलाय. <laughs> बाबूनी बाबूच्या हातावर पण काल काढले. दाखव बाबू. <laughs> कलर भारी येतो महापूजे.
ये बाया.
यात जागरण करण्यासाठी रात्रीचे पॅटीस बनवायचे ते भाऊनी पॅटीस बनवण्यासाठी आणले होते ब्रेड. आणि नंतर विचारलं बनवायचे दहा वाजता तर म्हणतात नको कशाला जाऊ दे नको म्हणतात. आणि माझ्या बाबूला सांगितलं होतं की पॅटीस बनवायचे, तर बाबू मला बोलतो मावशी झाले का? तर नाही का बाबा म्हणतात नको तुझं, पप्पा म्हणतात मग काही नाही. इकडे वड्या पण वाफवून झाल्यात आणि इकडे चहा ठेवलाय.
नाही
मग ही म्हणतात की आम्हाला चहामध्येच ब्रेड दे.
नाही.
हो ना. आणि पुन्हा वाळाचा बिरडा टाकलाय भिजत, गौरूबाई येईल तेव्हा. चहा पण झाला. तू गेला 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 नाही गेला. मग आता काय नाही, नुसतं चहा आणि ब्रेडच घेतात नको म्हणतात. आणि मग अशी अशी काकडी कापली होती.
इकडं बघा, इकडं बघा.
काय चहा भाऊला कोरा चहा लागतो, चहा ठेवता कोरा.
मग साठली.
भाऊ म्हणतो आकाची झोप झाली आज.
हो, मग साठले.
ही भाग्या हे बघा, हे बघा आमच्या ताईला चहा पाहिजे, चहा नुसता कोरा आल्यापासून किती चहा, चहा पे तू, पण त्याला काय रात्रीचा टाइम तर पाहिजे.
पोराकडे दुधाचं नाही भेटत.
हे आता पाच झाली मला काय.
पाच झाले आंघोळ तुझा किती भाऊ? एक दोन तीन वेळा चहा झाल्या का? चार कप चहा पेले आमची ताई.
काय हो, दूध कुठला म्हशी पाहिजे गाईचा पाहिजे?
हे बघा का किती वाजलेत? आम साडेपाच वाजले सकाळचे. बोलून बोलून आमच्या ताईचा उठत नाही. वे जा ग डब्बा कर.
त्यामध्ये दूध कुठला पाहिजे, म्हशीचा गाईचा?
गणपती बाप्पाच्या इथे थोडं जागरण झालं आणि इथे आम्ही एवढी गप्पा गोष्टी रंगलेत आमच्या की ताई किती वाजलं सांग सकाळचं?
पाळ धुंगरा वर केला ना लगेच.
नको लाज.
सकाळचे वाजले साडेपाच.
साडेचार ना? वा बाबा, अरे पाहिला झोपायला
ताई बोलते उठाचा टाइम झाला. मग एक तर मला जागरण झालं, डोकं दुखतं आणि घसा तर माझा
द्या झोपा त्यांच्या दहा झोपा झाल्या.
घसा बसला एवढ्या गप्पा गोष्टी करून. नाही दोन बहिणी असे अजून असते ना, मग आम्ही डान्स केला असता. ही आमची ताई आहे ना, आमच्या ताईची गाडी काय हलत नाही, त्याच्यामुळं ती काय नाचणार.
लवकर झोपले असल्या उलट. शंभर टक्के लवकर झोपले असते.
सोनू असे तर नक्कीच नाचली असती. गौरी आणि सोनूला आम्ही मिस करतोय.
अरे सोनूची साडी आहे ना, मस्त सिंपल शिवायला.
अरे देवा, हिचा साड्यांचा पडलाय प्रश्न आमच्या ताईला. रात्रीचे किती गेली तरी टेलर आहे ना, आल्यापासून पाच वेळा बोलली असेल साडी देऊन. आम्ही सर्व झोपलेत मंडळी, झोपले नाही सगळी बडबड करतायत. कुठे गेली अशी रात्र झाली त्याच्यामुळे सगळी काळी बिली दिसत असतील. हो दीदी बाबू पण झोपलेत.
नाही आता पावडर लावून जातो ना,
एवढी आमची गप्पा गोष्टी लागली ना, अख्खी रात्र सरली.
पावडर ना पावडर लावून जातो.
अच्छा.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. ही दुसऱ्या दिवशीची व्हिडिओ आहे. आमची पाहुणी वस्तीला होती, ती आमच्या भाऊंची रिक्षा. तर रात्री जागरण तर सर्वांचं खूप झालं, म्हणजे आत्ता पावणे सहा वाजेपर्यंत तरी सर्व मंडळी जागी होती, म्हणजे आम्ही तरी पोरं झोपली होती. आणि मला म्हणतात झोपायचं नाही, सर्वजण म्हणतात. आणि आत्ता जशी तर सहा वाजले म्हटले, मी आंघोळीला मी आंघोळी केली आणि मध्ये जागले जागरण जी करत होती ती मंडळी आता एक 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 करून झोपली, म्हणजे आत्ता काही उठत नाही वाटते लवकर. तर चला मग मंडळी, आता मस्त असं छान छान वाटते, मस्त पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू येते. सकाळी कशी शांत शांतता असते ना सर्व सगळीकडे सगळीकडे. आत्ता देवपूजा करते, आता मला झोप आले, मला जागरण सहन नाही होत, सगळं डोकं दुखतं पूर्ण दिवसभर, तर डोले पण दुखतायत. आणि आज फुलांच्या गौरी येणार आहेत, तर ते रानात गेलेत गौरीची फुलं आणण्यासाठी. मी आत्ताच त्यांना टोपलीला हळद कुंकू वगैरे लावून दिलं, काही तांदूळ वगैरे लागतं ते, आणि मग ते आत्ताच गेले. जागरणामुळे माझा आवाज पण बदललाय, माझी बॅटरी लो झाली. फुलांची गौर आमच्याकडे कशी चालवतात हे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. ए ह्या गाड्याला मध्ये आठ वाजलेत, <laughs> साडेनऊ झालं असतील, मागं झालाय तो. हा ही दुसऱ्या दिवसाची आरती, त्या कालची आरतीची व्हिडिओ केलीच नाही ना.
हा, आणि आमच्या बाबांनी पाहुणे आलते म्हणून आरती बा काकाला दिलती, कारण आमच्या बाबांची तब्येत बिघडली होती त्यामुळे. पण ह्या मंडळींची घाई एवढी होती आरती करायला, काय बोलून सोय नाही. आणि आता दीदी आणि बाबू भाऊ अजून झोपलेत, साखर झोपेलेत, कारण रात्रभर कोण झोपलंच नाही ना.
आम्ही तर उठला.
ओ मॅडम तुम्ही झोपले होते का? ए पाच वाजले, झोपायचं नाही हा, झोपायचं नाही हा.
साडेनऊ झालं का? नऊ चाळीस.
काय माहिती. हा नऊ चाळीस झालेत, आत्ता भाऊ झोपलेत.
देवाशी.
बाय काका काल काय बोललो होतं, सात वाजता जायचे नाही, किती वाजता जायचं होता भाऊला?
अकरा वाजता घरी पोहोचलो पाहिजे.
कोण आलंय बघ.
चला.
नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लवकचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणानि समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की मोरया मोरया
मोरया मोरया जय मोरया. मी बाळताणे तुझी मोरया.
मंगल मूर्ती उंदीर मामा की.
त्याला सदा सर्वदा बोलचा होता. अ एवढ्याच जोरात बाबू. पिंपळोलीची आलेली पाहुणी आणि आत्या हे सर्वजण आज दुपारी चाललेत. आता जेवण वगैरे झालं आणि ती सर्व निघाली. दीदी राहिले वस्तीला आणि आई पप्पा आलेत सकाळी. आता दीदी आहे वस्तीला म्हणून आमची भाग्या काही त्यांच्या पाठी लागली नाही, नाही तर भाग्या पण लागली असती. तर चला मंडळी, बाय बाय. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.